सामाजिक कार्यात अग्रेसर असलेली Vidarbha Vaibhav मंदिर न्यास ही संस्था गोरगरीब विद्यार्थी असतील, आरोग्यविषयक रुग्ण असतील यांच्याकरता कार्य करत आहे. या कार्याची दखल घेत तत्कालीन केंद्रीय मंत्री बॅरिस्टर वानखडे यांनी मुंबईच्या बी के सीमध्ये या संस्थेला बावीस हजार स्क्वेअर फुटाची जागा या ठिकाणी सामाजिक संस्थेकरता देण्यात आली होती. मात्र याच Vidarbha Vaibhav मंदिर न्यास या संस्थेतील काही पदाधिकाऱ्यांनी यावर चक्क बिल्डरच्या बिल्डर्सकडून चिरीमिरी घेऊन या ठिकाणी बिल्डरच्या घशात ही घातल्याचा प्रकार समोर आलेला आहे. माझ्यासोबत आहेत Vidarbha Vaibhav मंदिर न्यासचे पदाधिकारी, त्यांच्यासोबत आपण जाणून घेणार आहोत नेमका हा प्रकार काय आहे.
मला सांगा की एका प्रकारे शासनाच्या भूखंडावर श्रीखंड खाण्याचा कार्यक्रम जो आहे तो आपल्या संस्थेतील पदाधिकाऱ्यांच्या वतीने घडला असं निष्पन्न झालेला आहे. काय नेमका हा प्रकार आहे?
Vidarbha Vaibhav मंदिर या संस्थेला तेव्हाचे केंद्रीय मंत्री बॅरिस्टर शेषराव वानखडे यांनी बावीस हजार स्क्वेअर फूट भूखंड दिला आणि तोही पी के सीच्या या विभागामध्ये आणि हा भूखंड संस्थेच्या सामाजिक कामासाठी दिलेला आहे आणि सामाजिक कामासाठी दिलेला भूखंड त्याचा विकास करण्यासाठी, डेव्हलपमेंट करण्यासाठी तेव्हा के जी देशमुख, आर एस गवई तेव्हाच्या कमिटीने श्रद्धा बिल्डर यांच्याशी करार केला आणि श्रद्धा बिल्डरशी करार केल्यानंतर श्रद्धा बिल्डरनी ह्या संपूर्ण बिल्डिंग, बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सची बिल्डिंग हे उभी केली. आणि तेव्हा करार करायच्या आधी चॅरिटी कमिशनर मुंबई यांनी ऑर्डरमध्ये असं नमूद केलं होतं की बांद्र्याला अकरा हजार स्क्वेअर फूट जागा बिल्डरने संस्थेला हे बांधून द्यावी आणि त्यानुसार बांधकाम पूर्ण झाल्यावर ती जागा पूर्ण आपल्याला देणे आवश्यक होते. पण तेव्हाचे तत्कालीन पदाधिकारी अशोक गोरे आणि श्री सावरकर यांनी ही जागा पूर्ण ताब्यात घ्यायला पाहिजे होती, पण यांनी तसं केलं नाही. यांनी चॅरिटी कमिशनरने दिलेल्या ऑर्डरचा भंग केला आणि संस्थेकडे जवळजवळ साडेतीन हजार स्क्वेअर फूट जागा या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सच्या भूखंडावर कमी घेतली. का कमी घेतली हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण जागतिक दर्जाच्या या विकेशी कडे आज जो भूखंड होता, साडेतीन हजार स्क्वेअर फूट जागा का कमी घेतली? कारण की तेव्हा आम्ही बिल्डरला सर्वांना पाठलाग केला, पाठपुरावा केला, आम्ही आर्किटेक्ट नेमला. आर्किटेक्ट नेमून आम्ही तेव्हा सर्व चेक केलं की काय आहे बाबा हे प्रकरण. तेव्हा तेव्हा आम्ही दोन हजारला सेक्रेटरी झालो, जनरल सेक्रेटरी झालो दोन हजार वीसला, आणि दोन हजार वीसला अशोक बारब्दे आमचे अध्यक्ष झाले. तेव्हा संपूर्ण याची चौकशी करायची आम्ही ठरवली. आम्ही चौकशी केली तेव्हा बरेच डॉक्युमेंट्स आमच्या हातात आले आणि हातात आल्यानंतर असं आलं, निदर्शनास आलं की आमचे अशोक गोरे हे जे ऑर्डर आहे चॅरिटी कमिशनरची, चॅरिटी कमिशनरच्या या ऑर्डरप्रमाणे जागा घेणं गरजेचं होतं, पण यांनी घेतली नाही. आणि विशेष म्हणजे हे बघा, गोरे अशोक गोरेजी यांची सही आहे पोझिशन घेते वेळी. आणि जवळजवळ त्या अशोक गोरे तेव्हाचे जनरल सेक्रेटरी, तेव्हाचे संस्थेचे सर्व सर्व स्वतःला समजणारे, यांनी बिल्डरशी संगमत करून, जो बिल्डर होता श्रद्धा डेव्हलपर, त्याच्याशी संगमत केलं आणि साडेतीन हजार स्क्वेअर फूट त्याच्यापेक्षा जास्त जागा त्यांनी बिल्डरच्या घशात घातली. त्याच्या बदल्यात किती पैसा घेतला असेल? कारण की आज आज या जागेचा भाव सत्तर हजार स्क्वेअर फूट आहे. सत्तर हजार सत्तर हजार स्क्वेअर फूट जागेचा भाव या या एरियामध्ये आहे. आणि आज या सत्तर हजार स्क्वेअर फूट जागेची किंमत जर काढायला गेलं तर माझं मलाही ते शून्य लिहिता येणार नाही. आज एवढं सोन्याचं
साहेब, मला सांगा की ज्या प्रकारे तुम्ही आपण बोललात की सत्तर हजार स्क्वेअर फूट जागा आहे, ही सामाजिक संस्थेने आपल्याला दिलेली आहे, आपल्या संस्थेचं कार्य बघून ही जागा आपल्याला दिलेली आहे. या जागेचा उपयोग समाजाकरता कशा प्रकारे होत आहे सध्याच्या कंडिशनला आणि काय याच्यातून उत्पन्न प्राप्त होत आहे?
परिस्थिती अशी आहे, ही जागा राम गणेश गडकरी सभागृहासाठी शासनाने कलेक्टरने दिली होती आणि तेव्हा ही जागा ताब्यात घेतली तेव्हा या अशोक गोरे या कंपनीने ही जागा राम गणेश गडकरी हॉलसाठी उपयोगात आणणं आवश्यक होतं, पण यांनी तसं नाही केलं. यांनी सत्तावीस वर्षाच्या भाडेपट्ट्यावर ही जागा एका भाडेकरूला टप्प्याटप्प्याचे ॲग्रीमेंट, ॲडव्हान्स ॲग्रीमेंट करून दिले. ॲडव्हान्स, कुठलीही चॅरिटीची परवानगी घेतली नाही. आणि तेव्हाचं भाडं सात हजार रुपये, साडेसात लाख रुपये, साडेसात लाख रुपये भाडं तेव्हा नमूद केलं. आज साडेसात लाख रुपये येतात. पण आज जर त्याचं भाडं बघितलं त्या जागेचं तर चाळीस बेचाळीस लाख रुपये भाडं यायला पाहिजे आजच्या रेटप्रमाणे. आणि त्या भाडेकरूंनी काय केलं, हे पण त्यांनी सब भाडेकरूला देऊन टाकलं. हे अक्षरशः ह्या लोकांच्या वेळेस ह्या अशोक गोरे आणि श्री सावरकर यांच्या कारकिर्दीत ह्या सर्व गोष्टी घडल्या.
मला सांगा साहेब की असा जो प्रकार यांनी नियमबाह्य केलेला आहे, धर्मदाय आयुक्ताला कुठेतरी अंधारात ठेवण्याचा कार्यक्रम केलेला आहे, तर आपल्या संस्थेच्या वतीने असेल किंवा धर्मदाय आयुक्ताला आपल्या वतीने यांच्या अशा कारकिर्दीचा देण्यात आलेला आहे का, काही तक्रार दिलेली आहे का?
मी या प्रकरणात अशोक गोरे आणि सावरकर यांच्या विरोधात धर्मदाय आयुक्त यांच्याकडे हे जो प्रकार घडलेला आहे बांद्र्याच्या जागेचा, कमी जागा घेतली आणि बिल्डरला विकून टाकली, त्याबद्दल तक्रार केलेली आहे. त्यांच्या विरुद्ध चॅरिटी कमिशनरकडे दावा दाखल केलेला आहे आणि तसेच हायकोर्टामध्ये पण सुद्धा आम्ही यांच्या विरोधात दावा दाखल केलेला आहे. पंचवीस कोटीचा दावा हायकोर्टात दाखल केलेला आहे. पंचवीस कोटीचा दावा आम्ही धर्मदाय आयुक्त यांच्याकडे केलेला आहे.